आणखीन 19, 20, 21 जण आहेत. त्यातले पहिला बाहेर निघाले, सगळे दबले होते. मला माहीत झालं ते काय काय करणार आहेत. काय काय तर रॅलीत येणार होते नुसते आणि बोललो नाही म्हणून नाराज होऊन प्रेस घेणार होते. प्रेसची एक मिनिट, एक मिनिट, प्रेसची तयारी केली ती. मी जर त्यांना रॅलीत नाही बोललो तर बोललो बी नाही, बोललो बी असं बोललो बी तरी ते म्हणणार होते बाहेर जाऊन त्यांनी आम्हाला किंमत दिली नाही, बोललो नाहीत आम्ही, आम्ही इतकं केलं, आम्ही इतके दिवस भोगलं, तितके दिवस भोगलं. याच्यातला ह्यो दुसरा ट्रॅप आहे, मध्ये एक झालाय. आता ते कोणाच्याच आठवणीत नाही म्हणून मी बी नाही आठवणीत आणून दिली. एक झालाय फेसबुकवर व्हिडिओ टाकून झालाय बी, पण त्या दिवशीच्या प्रेसला त्याला जाताच नाही आलं, जाताच नाही आलं. त्या दिवशी सुद्धा अशीच लाईव्ह प्रेस तयार करून ठेवली होती. मग आता काही जणांची रॅलीत मी नाही बोललो म्हणून जायचं आणि सांगायचं आम्ही इतके दिवस काम केलं, हे बोललाच नाही, आम्हाला इज्जतच नाही दिली, किंमतच नाही दिली, आमचं ऐकतच नाही, त्याचं त्याचंच ओढितो. खरं आहे ना मग, मी हेकेखोरपणा आहे, मी ओढितो समाजाचे, समाजासाठी हेकेखोर आहे मी. यांचं म्हणणं आहे सगळ्याला गुंडळून धरावं, सांभाळून चंबळून, तू चोळेव ना, मी नाही, मी हेकेखोर नाही, मी समाजाकडून आहे. खोटं नाही बोलत. नाही नाही, ते मुद्दाम सांगणं आता गरजेचं आहे की मी समाजाकडूनच आहे, समाजासाठी हेकेखोर आहे, मी समाजासाठी कट्टर आहे, मी समाजाकडूनच वाढणार, तुमच्या स्वार्थासाठी नाही वाढणार. फक्त जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या आडून सरकारचा ट्रॅप चालू नको, लक्षात ठेव, सरकारचा ट्रॅप चालू नको.